विद्यार्थी मित्रांनो, धर्मादाय आयुक्त पदभरती दोन हजार पंचवीसची एकूण एकशे एकोणऐंशी जागांसाठी संपूर्ण जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये डिटेल्समध्ये माहिती बघणार आहोत. अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही ऑन करा. आणि अपडेटसाठी आपला जो special Y B D academy Telegram group आहे नक्की जॉईन करा, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. चला तर जास्त वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. आता सर्वात पहिल्यांदा जी जाहिरात आलेली आहे न्यूज पेपर अंतर्गत शॉर्ट जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. पूर्ण जाहिरात थोड्या वेळामध्ये दहा अकरा वाजेपर्यंत आलेली तुम्हाला बघायला भेटेल. आता लोकमतमध्ये सर्वात पहिल्यांदा जाहिरात ते देत असतात, कोणती जाहिरात प्रसिद्ध होण्या अगोदर. तर या ठिकाणी महाराष्ट्र शासन धर्मादाय आयुक्त महाराष्ट्र राज्य मुंबई यांचे कार्यालय येथून ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे येथे पॉईंट तुम्ही बघू शकता. धर्मादाय संघटनेच्या आस्थापनेवरील कोणकोणती पदे असणार आहे, गट ब, गट ब आणि अराजपत्रित गट क. तर तुम्ही बघितले असेल गट ब आणि गट क संवर्गातील रिक्त पदे, रिक्त पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्यासाठी जाहिरात आणि जाहिरात क्रमांक येथे एक दिलेला आहे. तर सर्वात महत्त्वाचा याच्यामध्ये कोणकोणती पदे असणार आहे, एकूण किती पदे आहे, वरतीच मी सांगितलं एकोणऐंशी, एकशे एकोणऐंशी पदे आहेत, ज्याच्यामध्ये गट ब चं मोठं पद आहे, मोठे विधी सहाय्यक एकदम मोठ्या प्रकारचं पद आहे. एस पंधराचं पेमेंट असणार आहे, हे बेसिक एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार पर्यंत हे पेमेंट आहे. ठीक आहे, त्याचा आता जर विचार केला तर स्टार्टिंग पेमेंट हे ऐंशी हजार प्लस असते. ठीक आहे, त्याच्यानंतर गट ब अराजपत्रित लघुलेखक उच्च श्रेणी, लघुलेखक उच्च श्रेणी एस सोळाचं पेमेंट आहे, हे चौवेचाळीस हजार नऊशे बेसिक आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर लघुलेखक, लघुलेखक हे एस पंधराचं आहे पेमेंट, त्याचं एक्केचाळीस हजार आठशे एवढं पेमेंट आहे. आणि बघू शकता विधी सहाय्यकची तीन जागा आहेत. त्याच्यानंतर अराजपत्रित गट ब लघुलेखक उच्च श्रेणीच्या दोन जागा आहेत. त्याच्यानंतर गट ब अराजपत्रित लघुलेखक कनिष्ठ श्रेणी याच्या एकूण बावीस जागा आहेत, इथे बऱ्यापैकी जागा आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर गट क, गट क चं जर बघितलं निरीक्षक, निरीक्षक सर्वात जास्त जागा आहे निरीक्षकच्या, सर्वात याला कॉम्पिटिशन असणार आहे या पदाला. गट क चं पद आहे निरीक्षक, हे पदवीवरती पद असणार आहे, जास्त करून पदवीवरतीच आहे. आता शैक्षणिक पात्रता वगैरे पूर्ण जाहिरात आल्याच्या नंतर तुम्हाला समजेलच. ठीक आहे, त्याच्यानंतर कनिष्ठ सॉरी वरिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिकच्या एकूण एकतीस जागा आहेत, चांगल्या जागा आहेत येथे देखील, हे देखील पेमेंट वगैरे यांचं चांगलं आहे. आता एकशे एकोणऐंशी जागा आहेत. आता अर्ज वगैरे डिटेल्समध्ये कधीपासून करायचे ते नंतर माहिती सांगतो. आता सर्वात पहिल्यांदा जे विद्यार्थी, आता तुम्हाला माहित असेल महानगरपालिकेचा सर्व महानगरपालिकांचे जाहिराती प्रसिद्ध होत आहे, त्याच्यानुसार अत्यंत महत्त्वाच्या ब्याण्णव प्रश्नपत्रिका संच हे या ठिकाणी महाराष्ट्र स्टडी नांदेड यांनी हे पुस्तक प्रसिद्ध केलेले आहे आणि एकदम नामांकित पुस्तक आहे, तुम्ही हे घेऊ शकता, ज्याच्यामध्ये नऊ हजार दोनशे प्लस प्रश्न कव्हर करण्यात आलेले आहे. आणि इथून मागे नवी मुंबई, नागपूर, बृहमुंबई, लातूर महानगरपालिका, सोलापूर, पनवेल सर्व यांच्या प्रश्नपत्रिका याच्यामध्ये स्पष्टीकरणासहित कव्हर करण्यात आलेले आहे.
त्याच्यानंतर नगर परिषद तीन हजार दोनशे पदांची जाहिरात येत्या आठवड्यामध्ये प्रसिद्ध होणार आहे. याच्यामध्ये मागील वर्षीचा चौतीस प्रश्नपत्रिका कव्हर करण्यात आलेल्या आहेत. ठीक आहे. आणि सर्व पुस्तके या ठिकाणी विठ्ठल नागनाथ राऊतवार यांची नामांकित पुस्तके आहेत, नामांकित हे लेखक आहेत, त्यांची पुस्तके आहे आणि नामांकित असं स्मार्ट स्टडी पब्लिकेशन यांचं हे प्रसिद्ध केलेले आहेत. हे पुस्तके तुम्ही कोणत्याही जवळच्या पुस्तक विक्रेत्याकडून किंवा ऑनलाईन अमेझॉन फ्लिपकार्टवरून खरेदी करू शकतात. ठीक आहे. आता आपण आपल्या विषयाकडे परत येऊयात. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा पॉईंट मी तुम्हाला सांगतो. आज या अर्ज सादर करण्याचा कालावधी कालावधी काय दिलेला आहे तर अकरा तारीख, अकरा तारीख म्हणजे आजची तारीख, आजपासून अकरा नऊ दोन हजार पंचवीस म्हणजे अकरा सप्टेंबर पासून तुम्ही तीन ऑक्टोबर सप्टेंबर आणि पुढच्या महिन्यातील तीन तारखेपर्यंत फॉर्म भरू शकतात. बघू शकता इथे तीन तारीख शेवटची, आजपासून तुम्ही अर्ज करू शकतात. फॉर्म कसा भरायचा याच्यावरती डिटेल्समध्ये उद्या आपला व्हिडिओ होईल, आज येणार नाही तुम्हाला सांगतो, उद्या आपला व्हिडिओ येईल. तर याच्यामध्ये म्हटलेलं आहे परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध होण्याचा दिनांक परीक्षेच्या सात दिवस अगोदर कळविला जाईल. आणि परीक्षेचा बघू शकता, परीक्षा पत्रात बघू शकता ऑनलाईन परीक्षेचा दिनांक दिलेला नाही, परंतु त्यांनी स्पष्ट सांगितलेले आहे पुढील महिन्यामध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये किंवा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दोन महिन्यामध्ये तुमचे पेपर होणार आहेत. ऑक्टोबरमध्ये देखील होऊ शकतात आणि नोव्हेंबरमध्ये देखील होऊ शकतात. तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी किंवा कोणत्याही अडचणी जर आल्या तर इथे नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. आता खुल्या प्रवर्गासाठी एक हजार रुपयाचं चलन असणार आहे आणि मागासवर्गीयांसाठी नऊशे रुपयाचं चलन असणार आहे. आणि हे नॉन रिफंडेबल म्हणजे परत भेटणार नाही, सर्वांना हे माहीतच असेल. ठीक आहे. या जाहिरातीबद्दल कोणत्याही प्रकारचा जर डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या.